नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देखील लवकरच मोठा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पुढील महिन्यात होईल अशी आशा आहे. खरे तर पुढील महिन्याचा म्हणजेच ऑगस्ट महिन्यात दुसऱ्या आठवड्यात रक्षाबंधनाचा सण साजरा होणार आहे. दरम्यान या रक्षाबंधनाच्या आधीच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळेल असं बोललं जात आहे. सध्या राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून हा महागाई भत्ता जुलै 2024पासून लागू आहे. दुसरीकडे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% इतका झाला असून हा भत्ता जानेवारी 2025पासून लागू आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात सुधारित करण्यात आला होता. मार्च महिन्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्यात आला आणि वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. याच धर्तीवर देशभरातील विविध राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील सरकारकडून सुधारित करण्यात आला. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा अजूनही 53% दरानेच महागाई भत्ता मिळतोय. मात्र लवकरच आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%हून 55% इतका होणार असून वाढ जानेवारी 2025पासून लागू केली जाणार आहे. आणि मीडिया रिपोर्टनुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा शासन निर्णय जारी होऊ शकतो. म्हणजेच रक्षाबंधनाच्या आधीच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीची भेट मिळेल असा दावा केला जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% निवडून 55% करण्याबाबतचा शासन निर्णय येत्या काही दिवसांनी निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे. तथापि या संदर्भात अधिकृत माहिती अजूनही सरकारकडून जाहीर करण्यात आली नाही. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय कधी जारी होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.